मी कुठं जातीवाद नाही केला. यांना यांच्या जातीचा गर्व आहे, मलाही माझ्या जातीचा गर्व आहे. मला फक्त दोन कामं सांगायचे. इथून पुढं तुमच्याकडून चूक होता कामा नाही, ते दोन कामं लक्षात असू द्या. पहिलं काम, आपल्या गोरगरिबावर जर कोणी अन्याय करायला लागलं त्याच्या मदतीला जा. बघ्याची भूमिका घेऊ नका, बघ्याची भूमिका घेऊ नका. वेळ सगळ्यावर येत येत असती, त्याच्यामुळं मी म्हणत नाही तुम्ही काही भांडण करायला जा म्हणत नाही, किमान त्याला नुसतं जाऊन त्याच्याजवळ उभा राहून त्याला मदत करा, त्याच्यावरचा अन्याय बंद होईल. बघ्याची भूमिका इथून पुढं घेऊ नका. गरीब मराठ्यांनी असं म्हणायचं नाही की मी गरीब आहे, आपल्याला काय करायचं बाबा तसल्या धंदे लफड्याचं, आता तो आपल्याला धोपटायला लागलाय, कमीत कमी आता ही गरिबाची लढाई, मी गरीब आहे तुम्ही गरीब आहेत, गरिबानेच गरीबाला साथ देऊन आपल्याला जगावं लागणार आहे. श्रीमंत राजकारणी मराठे हे हरामखोर आपल्या मदतीला नाही येणार. आपल्या लेकराचं संरक्षण आपल्याला सगळ्यांना करावं लागणार आहे. त्यामुळं वाद करायचे नाहीत, पण मदतीला एकमेकाच्या जायचं. दुसरं काम, मतदान करताना मराठ्यांनी कोणाला करताना शंभर टक्के करायचं. ह्या वेळेस काय गलती झाली ते तुम्हाला सांगतो. पुऱ्या महाराष्ट्रातला नाही तुम्ही लगेच बिडाकडे वडिता, पुऱ्या महाराष्ट्राला सांगतो काय झालं यावेळेस. मी काय सांगितलं तुम्हाला, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. मग तुम्ही काय केलं, उदाहरणार्थ मी सांगितलं कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. हुशार पोट्टे आणि हुशार लोक जे होते का त्यांना कळालं, त्यांनी बरोबर कार्यक्रम सुरू केला. पण काही जणांनी काय केलं, ते म्हणले पाटील काय म्हणले, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. मग ते थोडेच म्हणले याला पाडा त्याला निवडून आणा. आपलं दहा हजार मतदान प्रत्येक मतदारसंघातला दहा हजार मतदान जिकडे जायला नको होतं तिकडे गेलं. एक. आणि दुसरं दुसरं आपलं वीस हजार मतदान असं राज्यात वायाला गेलं प्रत्येक मतदारसंघात, कारण मी सगळ्या मतदारसंघाचा आढावा घेतलाय. फक्त छगन भुजबळलाच मी अडाणी दिसतो, त्याला तो पडल्यावर तो म्हणून हे लय बेकार पोट्टय राव.
वीस हजार मतदान असं व्हायला गेलं. मी म्हणलं तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आणा, तर वीस हजार मतदान म्हणजे काही मराठा समाजात लोक असं म्हणले जाऊन तिकडे हे दोन्ही पास नाहीत आम्हाला, मतदानालाच नाही गेले, घरीच राहिले. तीस हजार मतदान गेलं वायाला. तीस हजाराची लीड तोडायला पुढच्याच्या तोंडाला नसता का इतका फेसा आला. त्याच्यामुळं मी पुऱ्या राज्यात सांगितलं बाबा हे चिल्लर विषय आपल्याला लोकापुढं हे असा हे चिल्लर विषयाला ध्यान नाही द्यायचं. ए चिल्लर चाललं रे, हे इथून पुढं गिनतीतच धरायचे नाही हे. हा, ते फक्त आपल्या चुकीमुळे सत्तेत येत, मराठ्यांच्या चुकीमुळे सत्तेत येत. आता चूक नाही करायची. मराठ्याच्या विरोधात जाणारा मराठ्याचा असू नाही तर ओबीसीचा असू, उलटा पालटाच करायचा. भांडण खेळण्यात काही मजा नाही. मजा यांना सत्तेत जाऊन द्यायचं नाही. म्हणजे तुम्हाला तुमचे लेकरं मोठे, आम्हाला नाही का आमचे लेकरं मोठे? तुमचे लेकरं मोठे व्हावं वाटतं, आमचे आम्हाला वाटत असतील ना. त्याच्यामुळं इथून पुढं तसं पाहिलं तर मी ना ह्या बारे नावच घेणार आहे पाडा म्हणून डायरेक्ट. जर यांनी आरक्षण नाही दिलं तर आपण डायरेक्ट सांगणार आहेत नाव घेऊन पाडा. कार्यक्रमच संपला पाहिजे लगेच.